मामा बी बघ असा एवढा बटाटी बघतो टाकता वेळेला गाब्बाल. आम्ही बी हुशार, आम्ही बी लोकांचे लग्न जेवण करतो.
योग्य बोलला माहित आहे का मला? बोलतो दिव्या सोबत नाही व्हिडिओ करायची, दुसरी मॉडेल पाहिजे.
ती गरज
ए तू नवरी आहेस की तू इथे साखरपुड्याला आले? बघ ती जशी पब्लिक चालली तशी त्यांच्या मागे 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 चालले. किती आहेत बघू?
जा, ये जा, ये जा, लवकर ये जा.
चैन खोल ना, किती आहेत बघू. थांबा या, आम्ही चैन बिन खोलायला होता माहित आहे ना.
किती काही जमा केलंय बाबू, चांगले साखर वाटलं.
हायला ये. गाईस, जो दिव्याचा नवरा कोमलला सांगत मला बोलतो नवीन मॉडेल पाहिजे. यांचा लावून देतात हा माझा भांडार. ए दिव्या, थांब ना, थांब ना, थांब ना, तू काय एकदा. सो हॅलो गाईस, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गाईस, आता आम्ही चाललोय ऋतूच्या साखरपुऱ्याला. मी आणि इकडे मॅक सुद्धा आहे.
Hello, good morning.
Good morning झाली आमची आणि चला आम्ही निघलोय, खूप घाईघाईमध्ये निघलोय. आता जिथे आम्ही राहिलो होतो तिथून आम्हाला 2 घंट्याची रनिंग दाखवतो आणि नेटवर्क तर थोडा पण नाही, थोडा पण नेटवर्क नाही. वायफायवर कसं तरी दिवस काढलेत आम्ही. ब्लॉग पण टाकायचा होता, तो पण नाही टाकला मी. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. चला गाईच, गाडीतून उतरलो. 2 घंटे ट्रॅव्हलिंग केली आम्ही, गाडी कशी तरी चालवली. आणि कुठला गाव ह्यो?
मानकुले.
मानकोली. मानकोली तरी ठेवा आता, भिवंडी मानकोली. कुठला ह्यो? मानकोली.
मानकुले.
आणि बघा गाईच, लग्नाच्या तयारीमध्ये आहे आता अजिंक्य भाऊ आमचा. आतापासूनच त्यांनी सिच्युएशन गरम करून ठेवले. व्हाईट व्हाईट कपडा, ब्लॅक पॅन्ट, बुटा बिटा.
बघायला चालले.
बाई, पोर बघायची गरज का? आम्ही ऑलरेडी बघून ठेवले बाई. मेवनाच होतो माझा.
ना पोर बघायला.
अरे मेवनाच होतो माझा तो. का पोर बघेल कुठे सीन टॅग लावू त्याला आम्ही डायरेक्ट आता. हो, किती वर्ष झालं? अरे नवरा इकडे कुठे झाला? तर चला गाईच, आम्ही चाललो आता साखरपुऱ्यामध्ये जात आहो. हा अजिंक्य, अक्षता उजरालाच पळाली ग. डायरेक्ट पोकाला वाटतं नवरीला, नवऱ्याला पोकाला.
आज काम म्हणजे लेट नको आला.
हा चला, तर आम्ही पण जात आहो साखरपुऱ्यान.
ती गरज
ए तू नवरी आहेस की तू इथे साखरपुड्याला आले? बघ ती जशी पब्लिक चालली तशी त्यांच्या मागे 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 चालले. किती आहेत बघू?
जा, ये जा, ये जा, लवकर ये जा.
चैन खोल ना, किती आहेत बघू. थांबा या, आम्ही चैन बिन खोलायला होता माहित आहे ना.
किती काही जमा केलंय बाबू, चांगले साखर वाटलं हिने.
हायला ये. <laughs> कवरी खुश बा.
जा, ये जा, लवकर ये जा,
गगनातच मावं नाही.
जा, ये जा.
ये ये, चहा ठेवले हा इकडे शीन. चहा ठेवले, चहा येवले, चहा आहे, पंढरपुरी चहा हा.
जाय, चला.
तर चला गाईस, इथे आल्यापासून पब्लिक फोटोच काढते आणि आमची मंडळी इकडे बसले, पण काय यांच्याकडे माझं कमी लक्ष होतं, आता जास्त लक्ष जाईल. अरे भाऊजी, अरे भाऊजी, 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 ए कोमल, भाऊजी, जीजू, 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 जीजू आले, जीजू आले. हा पोस्टर ना अरे आमचे आमचे हेडोजांच्या नाक्यापासून ते अलिबाग पर्यंत लावता, टेन्शन जाऊ नको.
सगळ्यांचे नवरे येऊन बसलेत, बोलते तुझा कधी नाही नाही.
ए तुझा पण मग तुम्ही काय नाही आणला?
माझा नाही बाबा, कधी येणार, कधी येणार माझा?
जेव्हा योग येईल तेव्हा येणार.
बरोबर बोलला.
हा. हे बघ, ए अक्षताचा नवरा ते बघ तयारीने झाले, व्हाईट कपडे घालून. माझी बनीच बघ बाहेर मॅचिंग करून आल्या. ए पण काही पण बोल, एक नंबर हा बॉडीला ड्रेसिंग केली ती सही. ए पण मिनी ना लाईफ मध्ये असा कलरच नाही बघला कावा का तुम्ही असं झगडी मगडी घालून आलता, पण तो झेबडा वेगळाच होता तुझा कलर ड्रेसिंग हिच्या पाठीचा.
सो मी सॅमीकडून थोडं फॅशन एन्थुसियास्टिक होते.
हा.
सॅमीकडून शिकते की कसं झगडी मगरी घालायचं.
<laughs> जे टालीचे टालीचे झगडी मगडीवाला एकच आहे ना. सोनल काय मग तुला माहित आहे की तुला आणणार नव्हती. ए अरे गप का, मी बोललो तिला सोनलला पहिला घेऊन ये तू. मा बोल की घ्या तू. मेकअप निघली बघ कवरी, कोणी सांगला आवरी लावाला.
माझ्या चेहऱ्यावर मेकअपच नाही दिसणार.
ए भाई पण हे ग आता जुने जुने राज्यांचे लोक आता कपडे घालत नाही लेडीज, पण दिव्या ना दिव्या ती फॅशनच सोडी नाही भाई. नाद आहे तुझं बाकीत नाद आहे तुझी. हा पण एक नंबर भाई हा, हे काही पण बोल. हा हा वाटला पाहिजे गावाकडची आम्ही आहे. अजिंक्य अक्षताला मी सांग एक दिवशी अशी ड्रेसिंग मारायला कट पोलका कट पोलका घालायला सांग. हा.
कांचीपुरम.
बाबू ए एकविरीला गावा जायचा मा बोलूशील ग? हा कर हा आवरे केस वारल्यान जीप नको करू. एकविरीला नेशील ना आम्हाला डालमुंडी मटण खायला? वाटलं तर आपण कोंबर कपलेला असेल ते भुजून खाऊ. काय यो ब्लॉगर तो ब्लॉगर तिकडे लाईव्ह चालू आहे. हा? मा जिजूला बघितलं, जिजू तिकडे गेलता कुठे तरी, तिकडून आला. आणि ऋतूला पण बघितली, पैसे घेऊन चालले, पैसे घेऊन घरा. खरं ब्लॉगर बघ कसं पॅटल्यान सगळं आपलं. हे ब्लॉगर बघा गरम नाही भाई, फुल थंड झाल्यान, सगळं गरम झाल्यान. चांगलं पोट भरून जेवून आल्या ना बसल्या बाई तशी. हा अरे तुम्ही जेवले मग एवढे कसे ब्लॉग मध्ये बोलता ते मला सांग. ए तुम्ही जेवले ना मग एवढे ब्लॉग मध्ये का बोलता? सगळे आल्यापासून पचार पचार पचार, जैसा काही विमल खाया आहे, इमल इमल पचार पचार.
घेऊन नाही आला ना, मग तो रुपांशी पण कसं.
हा, सही पकडे भाई, सही पकडे. इसे येल्यापासून बिझी जाय गे फोनवर भाई सेलिब्रेट.
आमची नाती निघाली आमची.
हा.
रिलेटिव्ह निघाले, नाती निघाली हो त्यांची.
हा.
नाती निघाली.
हा, तू नाती नाती कर ना, तेच कर घरात. ब्लॉग. हा गाईज, इंस्टाग्रामवर यांची चॅटिंग झाली, यांनी दिव्याला पटवली. त्याला माहित नाही दिव्या कुठे राहत होती. नंतर ही हिजे घरा आली आणि हिजे घरा बोलावला तेव्हा माहित. बोलतो बाजू बाजूला आमची घर. ए चला, वारमाई बघ बाबा, ऋतूची मम्मी बघा भाई. दे पेर बिरे दे आम्हाला दे. ते लाया बिया असतील ते खाता आम्ही. सेंड बिन मरता दे, सेंड पण नाही मरला, काहीच नाही आहे. नाही ते काय सेंड आहे काय? हा, पोरींचा नको, सेंड बिन असेल तर यो भाई. वॉच बी आणले आयफोनचा, ऍपल ऍपल वॉच. हे चला जेवू, चला पोट भरून जेवू चला. हे चला.
आमच्या पोरीचे व्हिडिओ संपत.
हा?
काय चला चल जेवायला.
हे चला, हे जेवू चला, जायचंय ना आपल्याला घरा. चला, हे चल जेवू चल. आई हो? आमचे जिजू बी सेलिब्रिटी झाले. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ, सेलिब्रिटी झाले. <laughs> ए जिजू सेलिब्रिटी झाले. <laughs> ए चला जेवू चला, पोट भरू चला. काय भाई धंदा चालू इकडे ब्लॉग बनवायचा, काय धंदा चालू आहे अक्षदाचा? अक्षदाचा धंदा काय चालू आहे ब्लॉग बनवायचा? बघा बघा बाबा बाबा बाबा.
संस्कारी पण पाहिजे, पण बाहेर फिरायला घेऊन जाणार पण.
अटक मटक सवली चटक.
इधर भी कंटेंट, इधर भी कंटेंट.
कंटेंट जाऊ दे. कालचा ब्लॉग मध्ये बघा, यो को बोलला मी तुला बोलतो सुरमई देता, सुरमई देता ना, आता आता भेटलं तर ते बोलतो नाही नाही का बोललास मला नाही माहिती. फक्त ब्लॉग मध्ये दिली, फक्त ब्लॉग मध्ये दिली. ए ए ए तुझा नवरा लय चॅप्टर आहे रे. काल का बोललो होती सुरमई देता ना, आता बोलता रात गई बात गई. नाही, आता बोलतो रात गई बात गई.
कधी पण ये, नाही सगळे नावाची राग नाही घे.
चला.
आता घे. नाही सगळे नावाची राग नाही.
चल मग आताच सोय कर, आम्ही ना जेवत इथं. चल आम्हाला सांग. ते चल गाडी कर, चल इथं ना जेवाचा. हा चला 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 भेटू चला. ए जेव. नाही नाही नाही, काल तर लय मोठपणा करी होती, 6 किलोची सुरमई आणता.
ए इकडे ना.
ये तापाऱ्या इकडे रे.
ए दिव्या.
तू 6 किलोची सुरमई कुठे?
दिव्या.
हा तू सांगतो चल, तिथे डायरेक्ट सांगतो नको बोलत. तिला विचार.
नको येऊ बोलतो डायरेक्ट आमच्या घरा याला अशी इज्जत.
भाऊ चला कोंबडी खाऊ आपण सगळी मिळून. हे अजिंक्य हे टायमावर अशीच पलटी मारता ना गे. हा याचं बोंबील वाटतं पामले येत आहेत.
काही नाही सुरू.
नवरा हा नवरा बायको दोघं मिळून भांडायला बी लागल्या. हा माहित आहे आम्हाला, आम्ही तुमची एरिया नाव. हा भांडा ना, भांडा भांडा. काय मामा बरा आहे ना? काय आणले? टाक जरासा मटण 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 आणले मामा. बटाटी नको टाकू, मटण टाक मटण. हा मटण. हो थांब मामा, मटण टाक. एक चिकनचा नुसता बुक्का टाकले. आई आईला मामा इथं पण टाक.
जेवले काय?
मॅक बाबा टाक. ये आता अजिंक्य जावनवल्या का उठला? इकडे बघ, ही बुरी बघ, इकडे बघ कवरा दिले.
अजिंक्य रिवाज.
यावरा कोण जेवतो?
अरे अजिंक्य.
ये अक्षदा.
ए अक्षदा, आता काही बोलणार नाही अक्षदा, लक्ष नाही देणार, जाणबुजून लक्ष नाही देणार हा का?
ये इकडे बघ अक्षदा, इकडे तुझ्या नवऱ्याने बघ.
ए इकडे बघ ना.
त्याने खाल्लाच नाही कारण की तू नल्ली विल्ली खातच नाही.
हो नल्ली नाही करत, नल्ली नाही करत, चांगली चॅप्टर नल्ली नाही करत.
ओ तू आता नवऱ्याचीच बाजू घेणार आहेस.
निकाल त्यांचा गोला करून करून
खातच नाही.
गप तू. तर चला गाईस, आता जेवण वगैरे करून झाला सर्वांचा आणि आमची मंडळी बसलेली इथे आईस्क्रीमची वाट बघतात. पण अजिंक्य तो किस्सा का झाला जेवणाच्या बालदीचा?
इतका मटण खाले त्यांनी, तो मामा पण गेला बालदी घेऊन नसला याला कंट्रोल.
अरे तो बालदे परत आलीच नाही परत ती बालडी.
पहिलेच केपला.
पहिलेच केपला मामा दे, अरे मामा दे.
आम्हाला उपाशी ठेवलं.
ऍक्च्युली मी खात नव्हतो नॉनव्हेज. हे लोक मला बोलले का, आणि मला चिकन आवडत नाही. मी बोललो थोडासा मटन आणा. त्यांनी मामाने मटन दिला, रस्सा पण नाही दिला. आणि मटन एवढा सुंदर झाला रितूच्या साखरपुड्यात, खूप भारी लागला.
सुंदर का?
म्हणून मी जाम मस्त एक नंबर आला, डबल खाला, पोट भरून खाला.
चार चार चमचे भरून,
बोलायला नको कोणी.
भरून मटण खाले यांनी.
हा एक पत्रवले भरून मटण घाला.
एक पत्रावर भरून मटण खाल्ला.
तू तुझ्या साखरपुड्यात एवढा भारी जेवण भेटला ना,
हा
ऐक ना, मटण सुंदर झालं, काला टीका लावायचं ना बरं.
<laughs> पण तो मामा बालदी घेऊनच पळाला आलाच ना.
सुंदर. तो मामा बी बघ असा एवढा बटाटी बघतो ना टाकता माझ्या वेळेला गब्बल. आम्ही बी हुशार, आम्ही बी लोकांचे लग्न जेवण करतो.
ना आम्हाला सवय आहे का जेवायला जायची.
बरे आहेस ना?
नाही, the cake world shop तिकडं ते जेवायला बसल्या, ते जेवल्याच्या नंतर आपण खाऊ केक आणि घरी जाऊ.
ओ केक वर्ल्ड
ए पण मी काय म्हणता, ए Komal, the cake world shop,
Yes, Swapnil Shelke.
हा जिंदाबाद.
वाढदिवस स्वप्नील, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा स्वप्नील.
हा ए चला स्वप्नीलचा बर्थडे करा.
Happy bye.
Happy birthday Swapnil.
इकडे बघ ना, इकडे बघ, परत ये.
हा तीन.
1 2 3, 1 1 2. Happy birthday to birthday dear Swapnil, happy birthday to you.
Happy birthday to you Swapnil cake, the cake world shop.
सर्वांना पाठवा ना केक, एक केक.
<laughs> ते तिकडे पॅटलं मधीनच.
अरे स्वप्नीलचा बर्थडे झाला, विश केला. शेळके.
अरे या इकडे बर्थडे चालू झाला. अरे बर्थडे कोणचा?
इधर सबका कट रहा है. Cake cake bro, cake. Deep नहीं बोल रहा हूँ मैं.
ए इधर देखो सब जन एक बार.
आ जाना, थंबनेल को फोटो निकालेंगे खाली.
ए इधर देखो, इधर देखो. हा तर गाईज, मला थंडा प्यायला बोलवलंय.
सर्वांना का?
अरे ब्लॉग मध्ये हे म्हणजे थंडा प्यायला बोलवलंय. चला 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 चला.
पहिला तू जाऊन बघ थंडा कुठला.
मी काय म्हणता, याला ब्लॉग मध्ये येता, याला ब्लॉग मध्ये येता. चला सगळी थंडा प्यायला
पहिला बघ तो थंडा कुठला.
चला. हा हे चला चला चला. थंडा प्यायला बघ किती जण बी लागले. आणि प्या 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 प्या.
हे बघ इकडे बघ, ए, इकडे बघ, इकडे बघ.
हा पण बोलला.
हळद कुंकू लाल पिवला
हे आणि कोणत्यावर जर निंबू फिरवायचा असेल तर काला गुलाल, आबीर आबीर.
आणि इकडे इकडे हे बघ, हे इकडे लाल बाथरूम के लिए, नीला टॉयलेट के लिए.
ए त्या नाही, यो कट पोलका, कट पोलका. ये मॅक, ए मॅक, कट पोलका यो, कट पोलका यो.
आठवी पेला यो माणूस.
नाही नाही, पण यो कट पोलका बरोबर वाटतंय. नशीब, अरे आजकालची फॅशन आहे, नशीब यो देव भेटला तुला, आता कट पोलकाच घालायला लागला आता.
नवरात्रीत बघले ना इथं एक तो देवीचा.
माहित आहे ना कसे व्हिडिओ ट्रॉल केली ती कोणीतरी, बरोबर का नाही?
ए चल चल, बरोबर आहे.
चला आमच्या केक वाल शॉप मधून केक आलेला आहे गाईज. आम्ही प्रमोशन करतो स्वप्नील शेळके केक, बरोबर ना रे? हा चला आता आम्ही केक वगैरे कापून घेतो. आमच्या मेकअप आर्टिस्ट इथे आहेत आणि डिझायनर कुठे गेली? ती आली आली आली. ही बघा डिझायनर. हा कोणाला कपडे जर शिवायचे असतील ना, साड्या, घागरं, चोली विली सगळा शिवून देईल इकडं. नवीन नवीन प्रकाराची डिझाईन भेटेल. <laughs> आणि जर कोणाला जर काली असेल, तिला गोरे बनवायचे असेल तर इकडे या.
आणि if anyone want content guys, please.
हा ॲनिमल ॲनिमल. हा मराठी बोल. अरे नवरी नवऱ्याला दाखवलंच नाही आम्ही. तिने बघ ना डीमार्ट मध्ये गेली ना, 350 रुपयाचा फॅन जेवण आले, त्याचा पुरं पैसे वसूल केलं.
मग मग
ते कुठलं तरी नाही नाही, इकडचं आहे, क्रॉफर्डच्या ब्युटी सेंटरचा आहे.
बघू दे.
अरे काय माहिती का, डोरेमॉनचा गॅजेट तो.
अरे, त्याची बॅटरी उतरली. मग हा, मग मस्त. जा जा, बर्थडे तुझा, जा जा, केक कापून घे. चला चला, सगळी पोट भरून जेवल्या ना, वाकरी वाकरी निघल्या बघा कशी वाकरी वाकरी निघल्या. बाबा बावरी लागतात नाही दोघा, त्याचं का आताच लगीन झाले. हा,
तुमच्यासारखे बोलत नाही ना एवढी.
अरे बाबा, बोलले ना तर आपल्या जवळ.
दोन चार वेळा राहिलो तर लागेल.
हा, जास्त बोलल्यावर जास्त ऑर्डर भेटत नाही का? हे बघ, इकडे डान्स क्लास वेगळा, स्वतः मेकअपला जातो त्या वेगळा, क्लास घेतो त्या वेगळा. अरे कुठे ठेवायचा? गाण्यान काम करतो तो वेगळा. दोघी मिळून पैसे कमवताना आली. ती बघ निघली वाकरी वाकरी ना, पार्टी मागितली तुझ्यावल्या. हो. चला चला, भाऊजी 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 कोणता? गाईस, जो दिव्याचा नवरा कोमलला सांगत, मला बोलतो नवीन मॉडेल पाहिजे. यांचा लावून देतात हा माझा भांडण. ए दिव्या, थांब ना, थांब ना, थांब ना. तू काय एकदा योग्य बोलला माहित आहे का मला? बोलतो दिव्या सोबत नाही व्हिडिओ करायची, दुसरी मॉडेल पाहिजे. भांडण ना का? चला चला, जर मी शपथ घेता ते, हे बघ, मी शपथ घेता. हे व्हिडिओ नाही, शपथ घ्यायची मंदिरात, मंदिरात शपथ घ्यायची. मी घेता शपथ, मी शपथ घेता, मी शपथ घेता. हॅलो, काही बी असू दे, मिनी ऐकले. ए मिनी ऐकले, मिनी ऐकले, मिनी ऐकले, मिनी ऐकले. तो का बोलला माहितीये का, मला दुसरी मॉडेल पाहिजे. तर बघ तिकडं कसला घाबरतोय तुला. चला गाईज, इकडे लय रूल वेगळा आहे. ब्रास बँड गेलेले आहेत, आता बेंजू बँड येतो. बेंजू बँड वर आता आम्ही नाचू नाही शकत, आम्हाला ब्रास बँड लागतात. बाई बा, मेरे बायन का गाणं झालाच पाहिजे. चला, इकडे सगळे आल्यात आज, मॉडेल, मेकअप आर्टिस्ट, भैयानी भाभी कौन सी दस से आई है? का हो, का हो, कावला काली कावला. ए ऋतू, चला बाय. ए अक्षता, चल बाय बाय बाय. हा, ए चल रे, बाय. हो, नक्की नक्की ये, नक्की नक्की, मी सांगेन तेव्हा ये. हा, लवकर चला. दोन भाऊजी आल्यात, दोन्ही पण व्हाईट कपडे घालून आले. तो पलाला. ए ए ए, ये ना, पलाला का? इकडे ना, इकडे ये, इकडे ये. पलाला का त्या सांगा तू.
हे पाला तर का म्हणा बघू.
मच्छी द्यायची आहे ना त्यांना, सुरमई.
सुरमई द्यायची म्हणून. हा चल.
अख्खी पण दे, बनवून पण दे, शिजून पण दे.
कवा द्या?
बोल, तू येशील तेव्हा.
चला मग.
Govandi Rawas station.
हा.
Near Pankaj shopping centre, Rawas station, Rawas.
Rawas.
Any time.
कधी बी या.
कधी पण हा, कधी पण, कधी पण. इन्स्टा युट्यूब फॅमिली, माझ्या अगोदर तुम्हीच जा.
ते बोलतात, फक्त बोलतात.
इन्स्टा युट्यूब फॅमिली, माझ्या अगोदर तुम्हीच जा.
जाऊ एक दिवशी आपण.
नाही, प्रमोशन नको मला, मला तू ये, तुम्ही या.
चालेल चालेल, चला आता ऊन पण भरता, आम्ही पण निघतो, आमची गाडी तिकडे पार्किंगला.
तर चला गाईस, आता चालला मी मॅकडी मध्ये आणि ऑर्डर आलेली आहे. हे मॅक मॅक, धावत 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 चल ना. हा असं धाव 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 धाव. ये बा, ये बा, कसे बिलागल्या बघा. ये बर्गर बिर्गर खाऊन कागदा बिगदा इकडे बाजू बाजूला टाकल्या बघ. अरे गप तू गप, खोटे गप. चांगली जोर घेतले तुम्ही र. हा अरे तू आम्हाला वाटलं तिकडंच का चहा प्यायची वाट बघत होतो आम्ही. बरं आता चहा प्यावं. हा ना.